Hello everyone, जो गेम आपण आत्ता बघणार होतो candidates 2024 स्पर्धेतल्या पाचव्या राऊंडमधला सामना आहे. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला गुकेश डी आणि काळ्या बाजूला निजात अबासोव. तर हे दोघेही अतिशय ब्रिलियंट खेळाडू आहेत हे आपल्याला माहीतच आहे आणि हा एक Marathon गेम आहे आणि त्या गेममध्ये एक्झॅक्टली काय झालं ते आपण बघू. या डावात पांढऱ्या खेळाडूने सुरुवात केली होती E4, उत्तर आले E5, knight F3, knight F6 आणि आपल्याला परत एकदा पेट्रोव डिफेन्स बघायला मिळाला. युज्वली हा गेम्समध्ये बघायला मिळत नाही, पण कॅन्डिडेट स्पर्धेमध्ये मात्र मला वाटतं हा दुसऱ्यांदा आपल्याला बघायला मिळालेला आहे. त्यानंतर D4, knight takes D4, bishop D3, D5, D takes E5, knight C5, bishop E2, bishop E7, castle by white, castle by black, rook to E1, pawn C6, knight B2 D2, knight B2 D7, H3, A5, knight B3, pawn F6, pawn takes F6, knight takes F6, bishop E3. आणि तुम्ही जर बघितलं तर आता C5 या स्क्वेअरवरचा जो bishop आहे त्याच्यावरती डबल अटॅक आहे. सो या परिस्थितीत काळ्या खेळाडूची चाल होती knight C2 E4. त्याने knight काही एक्सचेंज केला नाही, त्याने E4 या घरावरती knight घेतलेला आहे, कारण अगेन तो एक सेंट्रलाइज knight आहे आणि आपल्याला माहित आहे की knight जेव्हा सेंट्रलाइज होतो त्यावेळी तो आजूबाजूचे अतिशय महत्वाचे सगळे स्क्वेअर कव्हर करतो. तो काइंड ऑफ ऑक्टोपस knight असतो की जिथे 8 बाजू तो इझिली कंट्रोल करू शकतो. त्यामुळे काळ्या खेळाडूने त्या गोष्टीचा फायदा घेण्याचं ठरवलं आणि knight जो आहे तो सेंटरमध्ये घेतलेला आहे E4. ज्यानंतर knight B2 D2, लगेच पांढऱ्या खेळाडूने सुद्धा त्याच नाईटवर अटॅक केला, कारण त्यालाही माहिती आहे जे आपण आत्ता बोललो की सेंट्रलाइज knight जो आहे तो किती धोकादायक असू शकतो. सो पुढची चाल होती A4, knight takes E4, knight takes E4, A3, bishop C5, bishop D3, bishop takes E3, rook takes E3, C3, sorry, rook takes E3 नंतर queen F6, ज्यानंतर C3, bishop F5. आणि तुम्ही जर बघितलं तर काळा खेळाडू जो होतो सेंटरमध्ये जो knight आहे त्याला पूर्णपणे प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यात चुकीचं काहीच नाही. सेंटर knight हा अतिशय पॉवरफुल असतो. सो या परिस्थितीमध्ये आता पुढची चाल होती queen E2. पांढरा खेळाडू सुद्धा शक्य ते सगळे ऑप्शन्स शोधतोय की जेणेकरून तो knight तिथून हटवता यायला पाहिजे. यानंतर आता परिस्थिती पुढची चाल होती knight D6. For now काळ्या खेळाडूने knight जो आहे तो मागे घेतलेला आहे. ज्यानंतर bishop takes F5, knight takes F5. आता पांढऱ्या रुकवर अटॅक आहे म्हणून व्हाईट rook टू E6 आणि काळ्या queen वर अटॅक केलेला आहे. सो काळी queen F7, rook E1 आणि एक अतिशय चांगली बॅटरी ज्याला rook queen बॅटरी म्हणतात तशा प्रकारची बॅटरी जी आहे ती आपण बघितलं तर ई कॉलममध्ये तयार केलेली आहे. अनेकदा या पोझिशनला किंवा या बॅटरीला अलेखाईन बॅटरी असं पण म्हणतात. ॲक्च्युली ओरिजिनल गेममध्ये अलेखाईनचे दोन rook पुढे होते आणि सगळ्यात शेवटी queen होती, पण त्यानंतर एक काहीसं असं झालेलं आहे की दोन rook आणि queen जर एकत्र आले तर त्याला अलेखाईन बॅटरी असं अनेक ठिकाणी म्हटलं जातं. तर तशा प्रकारची एक बॅटरी जी आहे ती आता ई कॉलमवरती तयार झालेली आहे. यानंतर H6, queen C2, queen D7, C4, D4, C5, queen F7. आता तुम्ही जर बघितलं तर queen F7 ही चाल खेळून महत्वाचा डायगोनल ब्लॉक करण्याचा एक प्रयत्न काळ्या खेळाडूने केलेला आहे. ज्यानंतर rook E4, queen D5, rook E5. आता ब्लॅक नाईटवर डबल अटॅक आहे म्हणून पुन्हा एकदा queen F7 support दिलेला आहे. Rook 5 to E4, queen D5, again rook E4, queen F7 या चाली रिपीट झाल्या. यानंतर rook 1 to E4 आणि तुम्ही बघितलं तर हळूहळू आता पांढरा खेळाडू जो आहे तो नाईटला ट्रॅप करण्याचा प्रयत्न करतोय. ज्यानंतर पुढची चाल होती rook A2 D8. So आता काळा खेळाडू जो आहे तो pawn पुश करण्यासाठी प्रयत्न करतोय आणि म्हणून त्याने डी कॉलम मध्ये rook आणलेला आहे. सो that D4 हे जे प्यादा आहे ज्याच्यावर आता डबल अटॅक होतोय त्याला डबल सपोर्ट सुद्धा मिळायला हवा. सो ही एक मल्टीपर्पज मूव्ह आहे, प्यादाला सपोर्टही आहे आणि प्यादा पुढेही ढकलता येऊ शकतं. या परिस्थितीमध्ये आता पुढची चाल होती rook F4.
पांढरा खेळाडू काही करून तो knight जो आहे तो मारायचा प्रयत्न करतोय, त्याच्यावर आता ट्रिपल अटॅक आहे. सो D3 queen वरती काउंटर अटॅक केला, म्हणून queen takes A4, queen A2, king H2. King H2 एक आपण ज्याला म्हणू शकतो की सेफ मूव्ह आहे. काळ्या queen ने चेक देण्याच्या आधीच राजा जो आहे तो बाजूला घेतला. ज्यानंतर G6 आणि G6 चाल खेळून आता पुन्हा एकदा knight ला सपोर्ट दिलेला आहे. queen B4, पांढऱ्या B2 प्यादाला सपोर्ट दिला आणि त्याच वेळी गरज पडली तर B7 प्यादा मारता येईल असा प्रयत्न आता पांढऱ्या खेळाडूचा आहे. ज्यानंतर queen F7, पुन्हा एकदा प्यादाला सपोर्ट दिला. Rook E1, rook F2 E8. आता rook एक्सचेंजची ऑफर आहे. So rook F2 E4, rook takes E4, rook takes E4, rook D5. तुम्ही जर बघितलं तर आता rook एक rook पेअर एक्सचेंज झालेली आहे, पण त्याच्यामुळे मला वाटतं काळा खेळाडू थोडासा आता रिलॅक्स झाला होता, कारण जो ई कॉलम मधून पूर्णपणे अटॅक त्याच्यावरती होत होता तो आता काहीसा थंड झालेला आहे. यानंतर पुढची चाल होती knight D2, knight G7, king G1, ज्यानंतर knight E6, rook E3, knight takes C5, queen C4, knight goes back to E6, rook takes D3, B5, queen C3, knight F4, rook E3, rook G5. आता तुम्ही जर rook G5 ही चाल बघितली तुमच्या लक्षात येईल की इथे डबल अटॅक झालेला आहे. G2 प्यादा आता अंडर अटॅक आहे, पण पांढऱ्या खेळाडूने त्याची फारशी फिकीर केली नाही. त्याच्या डोक्यात पुढच्या सगळ्या चाली आलेल्या होत्या आणि इनफॅक्ट काळ्या खेळाडूच्या डोक्यातही पुढच्या काही चाली आलेल्या होत्या. पुढच्या चाली बघितल्या तुमच्या बरोबर ते सर्व लक्षात येईल. या परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूची पुढची चाल होती knight E4. त्याने rook वर अटॅक केला म्हणून rook takes G2 check, king H1, ज्यानंतर knight D5. So जर आता राजाने हत्ती मारला तर घोडा जो आहे तो queen मारेल. मग पांढऱ्या खेळाडूची चाल होती knight F6 check. इथे तुम्ही बघितलं तर आता एकाच वेळी किंग आणि knight दोघांवरही अटॅक आहे, म्हणून knight takes F6, king takes G2, Knight d5, पुन्हा एकदा queen आणि rook अटॅक आहे, म्हणून queen takes c6, knight takes e3 check, pawn takes e3, queen f5. आणि इथे मात्र आता आपण पूर्णपणे एंडगेम मध्ये आलेलो आहोत, पण दोघांकडेही queen आहे. पांढऱ्या खेळाडूकडे 4 प्यादी आहेत, काळ्या खेळाडूकडे 3 प्यादी आहेत. सो let's see आता गेम मध्ये पुढे काय होतं. B3, h5, a4, b takes a4, b takes a4, queen g5 check, king f2, queen f5 check, king g2, queen g5 check, king f2, queen f5 check, king e2. या परिस्थितीमध्ये गुकेशने डाव ड्रॉ केलेला नाहीये, त्याने किंग E2 ही चाल खेळून डाव पुढे कंटिन्यू केला. यानंतर पुढची चाल होती G5. खरं तर तुम्हाला लक्षात आलं असेल की या परिस्थितीमध्ये queen जे आहे ते H3 प्यादा मारू शकत होती, पण त्यानंतर प्रॉब्लेम असा झाला असता की G6 प्यादाला कोणाचा सपोर्ट नाही, पांढऱ्या queen ने G6 प्यादा मारलं असतं. सो ते काळ्या खेळाडूसाठी जास्त डेंजरस होतं, म्हणून G5 ही चाल आधी खेळली. यानंतर E4, आता queen takes h3, but again queen g6 check, king h8, king h6 check, king g8, queen takes g5 check, king h8, queen h6 check, king g8, queen g5 check, king h8, a5. आणि परत एकदा गुकेशने गेम जो आहे तो ड्रॉ करायचा अवॉइड केलेला आहे. त्याला माहित आहे की त्याच्याकडे दोन पास pawn आहेत जी पुढे जाऊ शकतात. यानंतर आता पुढच्या चाल होती h4, queen h6 check, king g8, queen g6 check, king h8, a6. आणि हळूहळू गुकेश आता आपलं एक एक प्यादं पुढे घेतोय. Queen h2 check, king e3, queen h3 check, king e2, queen h2 check, king d3, queen h3 check, king c4, queen c8 check, king d5, queen d8 check, queen d6. आणि इथे queen एक्सचेंजची ऑफर आता पांढऱ्या खेळाडूने दिलेली आहे, कारण त्याला queen एक्सचेंज जी आहे ती परवडतीये. सो queen a5 check ही चाल आता काळ्या खेळाडूने खेळली. यानंतर किंग E6, h3, King F7. आणि तुम्ही जर बघितलं तर या परिस्थितीमध्ये हा गुकेशने एक छोटासा ट्रॅप रचला होता. जर काळ्या खेळाडूने प्यादं पुढे घेतलं असतं तर व्हाईट queen जी आहे ती H6 या घरावर आली असती आणि काळा राजा चेकमेट झाला असता. सो हे लक्षात घेऊन काळ्या खेळाडूची चाल होती queen A2 check, queen E6, queen takes E6 check, king takes E6, H2, A7, H1 queen आणि H1 queen with check. म्हणून पांढऱ्या खेळाडूला या पोझिशनमध्ये ऍडव्हान्टेज आहे. काळ्या राजाला चेक बसलाय म्हणून king G7, queen S7 check, king H6, queen E3 check, king H5, king F5, rook sorry queen F1 check, queen F4. आणि अगेन पांढऱ्या खेळाडूला इथं queen एक्सचेंज परवडते कारण त्याच्याकडे अजून एक एक्स्ट्रा प्याद आहे. सो काळ्या खेळाडूला तो प्रिव्हिलेज किंवा ती हे नाहीये. त्यांनी खेळलेली पुढची चाल होती queen B5 check, queen E5, queen D7 check, king F6. आणि किंग F6 ही चाल खेळून तुम्ही बघितलं तर पांढऱ्या queen कडून काळ्या राजाला चेक आहे, म्हणून काळा राजा H4, ज्यानंतर queen G5 check. आणि ही चाल खेळल्यानंतर काळ्या खेळाडूने म्हणजे निजात अब्बासोवने आपली हार मान्य केली आणि गुकेशने हा डाव जिंकलेला आहे. तर हार मान्य करायचं कारण एकदम सिंपल आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल. या परिस्थितीमुळे काळा राजा कुठेच जाऊ शकत नाही, त्याच्याकडे केवळ आणि केवळ एकच घर आहे, ते म्हणजे H3. आणि तो इथे आला की सिम्पली व्हाईट queen जी आहे ती F5 check असा चेक देईल आणि दोन्ही किंग अँड queen ट्रॅप झालेले आहेत. कंपल्सरी queen एक्सचेंज व्हायला लागेल. आणि हे असं काहीतरी व्हेरिएशन आपल्याला बोर्डवरती बघायला मिळेल, जिथे आता पांढरं प्यादं पुढे जाऊन नक्कीच queen बनेल आणि कदाचित अजून एक 5-25 चाली हा गेम चालेल, बट पांढरा खेळाडू काळ्या राजाला नक्की चेकमेट करेल. तर एकूण 87 चाली हा गेम चालला, 87 मूव्ज. म्हणून मी म्हणालो की हा गेम एक प्रकारचा Marathon गेम होता जो गुकेशने जिंकलेला आहे. आणि आपल्या सगळ्यांसाठी सुद्धा ही एक अतिशय चांगली गोष्ट आहे की इतका वेळ न थकता खेळण्याची ताकद आता इंडियन खेळाडूंमध्ये आहे. कारण आपल्याला माहिती chess मध्ये अनेक वेळा सुरुवातीचा काही वेळ गेल्यानंतर खरोखरच बोर व्हायला लागतं आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांकडूनच चुका होतात. पण कॅन्डिडेट सारख्या मोठ्या स्पर्धेमध्ये इतके लॉंग गेम्स खेळणं हे खरोखरच एक रिमार्केबल अचिव्हमेंट आहे, जी आत्ता आपल्याला गुकेशने करून दाखवली. तर I hope की सगळ्यांना हा गेम आवडला असेल. जरूर शेअर करा, बाकीचे व्हिडिओ जरूर बघत राहा. मी अजूनही चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.